लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी, सरकारची मोठी घोषणा. विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकदम मिळाले होते. पण आता निवडणूक संपली, निकाल लागला, आचारसंहिताही संपली, नवीन सरकार सत्तेवर बसले, तरी देखील डिसेंबरमधील दीड हजार रुपये कधी मिळणार याचे उत्तर लाडक्या बहिणींना कोणाकडूनच मिळत नसल्याने महिलांमध्ये नाराजी व्यक्त केली जात होती. दरमहा एकवीसशे रुपये नंतर द्या, पण तुर्तास पंधराशे रुपये मिळावे अशा महिलांच्या प्रतिक्रिया येत होत्या. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार व तसेच पंधराशे रुपये मिळणार का एकवीसशे रुपये मिळणार अशा अनेक शंका महिलांच्या मनात होत्या. लाडक्या बहिणींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे एकाच वेळी निवडणुकीपूर्वी देण्यात आले होते. पण निवडणूक संपल्यानंतर डिसेंबर महिन्याचे पैसे अजूनही खात्यामध्ये जमा झाले नाही. त्यामुळे डिसेंबरचे पैसे मिळणार का नाही, का लाडकी बहीण योजना ही फक्त निवडणुकीपुरतीच सुरू करण्यात आली होती, असे अनेक प्रश्न महिलांच्या मनात होते. कारण लाडकी बहीण योजनेबद्दल काहीच अपडेट नव्हती. पण पाच डिसेंबरला गुरुवारी शपथविधी पार पडला आणि यावेळी देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधीनंतर प्रचार माध्यमांशी बोलताना लाडकी बहीण योजनेबद्दल काही महत्त्वपूर्ण अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना सुरू केली गेली तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. पण आता मुख्यमंत्री बदलल्यानंतर लाडकी बहीण योजना सुरू राहणार का नाही याबद्दलही अनेकांच्या मनामध्ये शंका होत्या. पण देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले आहे की लाडकी बहीण योजना ही कायमची सुरू राहणार आहे. या अगोदर जशी ही योजना चालू होती तशीच पुढेही चालू राहणार आहे. पण लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांचा हप्ता मिळणार का नाही, का एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळणार, याबाबत बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की निवडणूक प्रचारादरम्यान जसे सांगण्यात आले की आता महिलांना पंधराशे रुपये नाही तर एकवीसशे रुपये दिले जाणार आहे, तर त्याचप्रमाणे महिलांना आता एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. म्हणजेच यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल केला जाणार नाही. पण हा एकवीसशे रुपयांचा हप्ता महिलांच्या खात्यात नक्की कधी आणि कोणत्या तारखेला जमा होणार आहे, तर याबद्दल सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या योजनेमध्ये सर्वात अगोदर महिलांच्या फॉर्मची पडताळणी केली जाणार आहे. म्हणजेच निकषाबाहेर कुणी योजनेचा लाभ घेतलेला असेल किंवा काही तक्रारी आल्या असतील तर त्यावर सरकारचं लक्ष अगोदर असेल. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकरी सन्मान योजना सुरू केल्यानंतर काही काळाने योजनेच्या पहिल्या टप्प्यात असं लक्षात आलं की काही मोठ्या शेतकऱ्यांनीही या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच सांगितले की आम्ही या निकषात बसत नाही. अशाच पद्धतीने लाडकी बहीण योजनेत निकषांच्या बाहेरच्या काही बहिणी आढळल्या तर त्यांचा पुनर्विचार होईल, परंतु सरसकट पुनर्विचार केला जाणार नाही. या योजनेतील अर्जांची पडताळणी केली जाईल अशी चर्चा होत असतानाच मुख्यमंत्र्यांनी देखील पडताळणीचा उल्लेख केल्यानंतर असं म्हटलं जाऊ लागलं आहे की या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या अर्जांची पडताळणी करून त्यापैकी अनेक महिलांचे अर्ज बाद होतील. मात्र यावर आता शिंदे सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. शिवसेनेचे प्रवक्ते व आमदार संजय शिरसाट यांनी सांगितले की देवेंद्र फडणवीसांनी म्हणल्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांच्या अर्जाची पडताळणी केली जाणार आहे. याचा अर्थ असा होत नाही की या योजनेतील पात्र महिलांना बाद केलं जाईल. त्यांनी एवढंच सांगितलेलं आहे की चुकीचे दस्तावेज देऊन कोणीही या योजनेचा लाभ घेऊ नये, कोणीही या योजनेचा गैरफायदा घेऊ नये, एवढंच त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हाच त्या पडताळणीमागचा उद्देश आहे. ज्यांचे अर्ज वैध आहेत, ज्यांचे दस्तावेज वैध आहेत त्यांच्यावर कुठलीही गदा येणार नाही. म्हणजेच चुकीच्या पद्धतीने जर कोणी फॉर्म भरलेला असेल तर अशा महिलांचे नाव या योजनेतून रद्द करण्यात येणार आहे. आता राहिला प्रश्न उर्वरित महिलांच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार, तर याबद्दलही सरकारने काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता नवीन सरकार स्थापन झाल्यामुळे आता नवीन अर्थसंकल्प तयार केला जाणार आहे आणि या अर्थसंकल्पाच्या बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेचा देखील विचार केला जाणार आहे. त्यामुळे नवीन अर्थसंकल्प सादर केल्यानंतरच महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा केला जाणार आहे. कारण आपले आर्थिक स्रोत चॅनलाइज झाल्यानंतरच ही गोष्ट करणे शक्य आहे, असे देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे. म्हणजेच आता लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता थोडा उशिरानेच मिळू शकतो. म्हणजेच विधानसभेची निवडणूक जाहीर होण्यापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारने ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन महिन्याचे तीन हजार रुपये दिवाळीचा बोनस म्हणून त्यांच्या खात्यात जमा केले होते. तसेच आता डिसेंबरचा हप्ता उशिराने भेटत असला तरी महिलांना डिसेंबर आणि जानेवारी असे दोन हप्त्याचे पैसे एकाच वेळी खात्यात जमा होणार आहेत. येणाऱ्या मकर संक्रांतीपूर्वी महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना ही एक खूपच मोठी आनंदाची बातमी सरकारने दिलेली आहे. यासोबतच ज्या महिलांचे यापूर्वी काही हप्ते शिल्लक राहिले असतील तर अशा महिलांचे सर्व हप्ते एकाच वेळी खात्यात जमा होणार आहेत. म्हणजेच काही महिलांना एक किंवा दोन हप्तेच मिळाले आहेत तर अशा महिलांना उर्वरित हप्ते देखील मिळणार आहेत. म्हणजेच काही महिलांना एक किंवा दोन हप्तेच मिळालेले आहेत तर अशा महिलांना उर्वरित हप्ते देखील मिळणार आहेत. यासोबतच अजूनही काही महिला या योजनेपासून वंचित राहिलेल्या असतील तर त्यांच्यासाठी पुन्हा अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजना आता नव्याने आणि तितकीच जोमाने सुरू होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीसाठी ही एक महत्त्वाची अपडेट आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. तर आम्ही आशा करतो की तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि जर का तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारच्या माहितीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.